नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आनंदी सुद्धा रहा. आता टाकाऊपासून टिकाऊ याच्याकडं हा व्हिडिओ जातो, त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. आता ह्या साड्या आहेत त्या गोदडीसाठी ठेवल्या होत्या, गोदडीसुद्धा घालायच्या आहे आणि तोही व्हिडिओ तुमच्याशी मला शेअर करायचा आहे. पण गोदडी घालण्यापूर्वी ज्या साड्या होत्या ते पाहत होते, त्यांच्या लेस होत्या ते इतक्या छान होत्या की खूप भारी होत्या आणि फॉलसुद्धा काही साडींचं एकदम जास्त यूज नसल्यामुळं खराब झाले नव्हते, ते सुद्धा फॉल आहेत ते साडींच्यापासून वेगळे करून ठेवले. आणि लेससुद्धा आता मी प्रत्येक साडीची घेत आहे पहा, त्याच्यापासून युजफुल अशा वस्तू आपण बनवू शकतो आणि तेच तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचं आहे की या लेसपासून मी काय बनवले आणि तुम्हाला काय आयडिया सुचतील आणि तुम्ही काय बनवलात ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आता ह्या लेस किती छान आहेत पहा, खूप छान आहेत आणि लांब आपल्याला पूर्ण साडीची लेस भेटून जातात. जिथं जिथं खराब झाले तिथं तुम्ही कट करून टाकली तरी चालेल, जी चांगली चांगली लेस आहे ती तुम्ही वापरू शकता. आता ही तर किती सुंदर आहे पहा, वेल्वेटची आहे आणि त्याच्यावरती अशी फुलं डार्क रेड कलरचे आहेत. आता चला काहीतरी याचं बनवून घेऊया. आता एक दोन लेस ह्याच्यामध्ये यूज होतील, पुढच्या व्हिडिओमध्ये जे काही बनवणार आहे त्याच्यामध्ये थोडं यूज होईल. आता एक जे बनवलं आहे ते तुमच्याशी शेअर करते. आणि चॅनेलवरती नवीन असाल, माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता इथं काय घेतले ते दाखवते. बोरी घेतलेली आहे. आता मला ही दुकानातून सामान आणताना बोरी दिली होती, त्याच्यामध्ये सामान टाकून. ही डाळीची चावलची असेल त्यामुळं घट्ट होती आणि मी ती डबल कट केलेली आहे पहा. आता ही चौदा इंच रुंदी घेतली, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, तुम्ही जास्तसुद्धा ह्याच्यापेक्षा घेऊ शकता. आता मी लेस इतकी आहे त्याप्रमाणे मी ही घेतलेली आहे आणि हे जे तुकडे आहेत ते मी जोडून घेतले जेणेकरून लांब आपल्याला अशी पट्टी भेटून जाईल. आता किती लांब झालेली आहे पहा. आता ही लांब भेटल्यानंतर आपण साडी घ्यायची आहे जुनी, आपण जुनी गोदडीसाठी ठेवतो किंवा गाऊन घ्यायचा आहे जुना, आपण वापरत नाही तो, आणि त्याच्या एका साईडला जोडून घ्यायचा आहे. आता त्याच मापानं मी साडी कटिंग करून जोडून घेतली पहा, एका साईडला एका साईडला जोडून साडी घेतली, त्यामुळं उलट काही दिसणार नाही आणि सुलट साईडला आपली लेस येईल. आता ह्या चार पाच प्रकारच्या लेस तुम्हाला मी सुरुवातीला दाखवल्या होत्या, त्यातल्या दोन लेस घेतल्यात कॉम्बिनेशन करून आणि एका साईडला साडी जोडली, एका साईडला बोरी तशीच आहे, त्या साईडला आपल्याला लेस जोडून घ्यायच्या आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लेस ह्याच्यामध्ये जोडू शकता.
एक ही लेस एकदा जोडते आणि दुसरी आहे ती लेस एकदा मी जोडून घेत आहे. आता मी सरळ इथं लेस जोडलेली आहे, तुम्ही क्रॉससुद्धा जोडून घेऊ शकता. आता मी सरळच अशा पद्धतीनं स्टिच करून घेणार आहे. पहा, आता एकदा स्टिच करून घेतली, दुसऱ्या साईडला सुद्धा मी स्टिच करते. तुम्ही ह्याच्यामध्ये जर लेस नसेल तर तुम्ही कपडासुद्धा वापरू शकता. कॉन्ट्रास्ट कपडा घेऊन, म्हणजे तुकडे असतील कपड्याचे किंवा तुमच्याकडं गाऊन असतील किंवा तुमच्याकडं ब्लाऊज पीस, तुम्ही आता साडीतले आत्ताचे ब्लाऊज पीस असतात ते आपण यूज करत नाही, त्याच्यावरती प्लेन ब्लाऊज पीस घालतो, ते सुद्धा ब्लाऊज पीस यूज करूनसुद्धा अशा पद्धतीनं तुम्ही स्टिच करू शकता. आता हे मी लेस वापरलेली आहे. आता दुसरी आहे ती लेस घेतली पहा आणि तिथूनच जोडत घेतलेली आहे. आता मी वेगवेगळी लेस जोडत आहे, म्हणजे पहिल्यांदा ती एक जोडली, दुसरी ही एक जोडली, परत पहिलीच जोडली. तुम्ही डबल डबल जोडू शकता किंवा वेगवेगळं कॉम्बिनेशन करू शकता. तुम्हाला जशा आयडिया भेटतील तसं तुम्ही स्टिच करू शकता. आता मला जशी आयडिया भेटली तशी मी ही स्टिच केलेलं आहे. पहा, आता पूर्ण पट्टी आहे ती आपण अशा पद्धतीनं स्टिच करून घेऊया. आता तुमच्याकडे जुने शर्ट असतील किंवा छान असं बेडशीटचा कपडा असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं स्टिच करूनसुद्धा घेऊ शकता. ह्या लेसऐवजी तुम्ही काहीही तुमच्याकडे असतील कपडे तर त्या कपड्यांचं कॉम्बिनेशनच्या पट्ट्या काढून तुम्ही अशा पद्धतीनं स्टिच करू शकता वेगवेगळे. आता हे जे आपण बनवणार आहोत खूप युजफुल आहे. आपण जेवायला बसलो, कार्यक्रम असला तर ही पट्टी म्हणून सुद्धा जेवायला बसण्यासाठी टाकू शकतो. पुढं भरपूर ह्याचं मी दाखवलेलं आहे की कशा पद्धतीनं यूज होणार आहे. आता पूर्ण पट्टी आपली ही स्टिच करून झाली. शेवटला एक दोन पट्टी एका लेसची कमी पडली, त्यामुळं एक्स्ट्रा लेस आहे तीच लावून घेतली आणि पूर्ण पट्टी आपली कवर करून घेतली. आता एक्स्ट्रा जे धागे दोरे आहेत किंवा लेसची पट्टी आहे थोडी बाहेर आली असेल तर त्या मापानुसार आपण ही कटिंग करून घेणार आहोत. आता पूर्ण आपली ही लेस आहेत त्या जोडून झाल्या. पहा, एक्स्ट्रा पट्टी राहिली असेल तर ती कटिंग करून घ्या. तुम्ही ह्याच्या लांबी रुंदीत कमी जास्तपणा करू शकता तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्याकडे जी लेस आहे त्या अवेलेबल लेसमध्ये तुम्ही कवर करू शकता. आता हा डबल करून बघितले की कुठला मागं पुढं होते का, तर नाही, बरोबर आपलं हे येतं. आता ह्याला पूर्ण बॉर्डर करायचे आहे. पहा, आता पूर्ण आपलं हे स्टिच करून झाले. आता बॉर्डर तुम्ही कॉम्बिनेशन साडीमधली पट्टी काढू शकता किंवा तुमच्याकडे तुकडे तुकडे कपड्याचे असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. किंवा मी आता इथं फॉलचा यूज करणार आहे. पहा, आता हा फॉल एका साडीचा वापरलेला, जास्त साडी नव्हती तोच फॉल घेतलेला आहे आणि दीड इंचाची पट्टी घेतलेली आहे. पहा, फॉलची कट करून उलट साईडला अर्धा इंच मार्जिन पकडायचं आहे आणि स्टिच करून पूर्ण पट्टी एका साईडला घ्यायची.
आता सुलट भाग म्हणजे ज्या साईडला लेस आहे त्या साईडला परतवून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं स्टिच करून घ्यायचं. पहा आता मी नंतर तुम्हाला कशा पद्धतीनं सुलट साईडला ही पट्टी जोडली ते दाखवते. पहा आता ही एका साईडला जोडल्यानंतर किती सुंदर आपलं झालेलं आहे. पहा उलट साईडला सुद्धा काहीही धागे दोरे आपले दिसत नाहीत. आता दुसऱ्या साईडला कसं जोडायचं ते दाखवते तुम्हाला. आता ही पट्टी दीड इंचाची आहे. ज्या साईडून साडी लावली तो भाग घ्यायचा म्हणजे उलट भाग घ्यायचा आणि अशा पद्धतीने ही पट्टी ठेवायची. अर्धा इंच मार्जिन पकडायचं, ही पट्टी पूर्ण स्टिच करून घ्यायची. आता पहा सुलट करायची म्हणजेच लेस कटच्या साईडला करायची. एक फोल्ड पहिल्यांदा करायचा आणि दुसरा फोल्ड जी शिलाई आपण घेतली होती स्टिच करायला अर्धा इंच मार्जिन पकडून त्या शिलाईवरती ही पट्टी ठेवायची आणि अशा पद्धतीनं स्टिच करायची. आता पट्टी जोडल्यानंतर सुलट करायची. सुलट केल्यानंतर एक फोल्ड करायचा पट्टीचा आणि परत दुसरा फोल्ड आहे तो शिलाईवरती घ्यायचा आणि अशा पद्धतीनं पूर्ण पट्टी आहे ती स्टिच करून घ्यायची. समजले का पहा. त्यामुळं काय होतं की गोटसारखी आपली पट्टी दिसते आणि फिनिशिंग खूप छान दिसते. एकसारखं कवर चारी साईडून आपल्याला दिसतं आणि ही मॅट आहे तिला खूप सुंदर लुक येतो. आता पूर्ण पट्टी आहे ती मी स्टिच करून घेते. आता दोन्ही साईडला आपल्या पट्ट्या जोडून झाल्या. आता रुंदीकडच्या साईडला पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. जशा दोन्ही साईडला पट्ट्या आपण जोडून घेतल्या बॉर्डर त्याच पद्धतीनं दोन्ही साईडला सुद्धा जोडून घ्यायचं आहे. पहा आता साडीकडच्या बाजूला जशी अर्धा इंच मार्जिन पकडत पट्टी जोडली आणि सुलट साईडला फोल्डिंग पट्टी करून स्टिच करून घेतलं त्याच पद्धतीनं हे आता स्टिच करून घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडला पट्टी जोडून झाल्यानंतर पहा आपलं आता हे तयार आहे. तुम्ही आता कार्यक्रम पुढं आलेले आहेत, सगळे सण आलेले आहेत. आता श्रावण आलेला आहे, दसरा आलेला आहे, गणपती आलेले आहेत. आता श्रावणात आपण पंक्ती वाढतो, काहीतरी कार्यक्रम असतो, आपली पूजा वगैरे, त्यावेळेला जेवाय बसण्यासाठी सुद्धा हे मॅट म्हणून वापरू शकता. ह्याच्यात आरामशीर चार पाच लोकं बसू शकतात आणि खूप छानसुद्धा दिसतं. पहा किती सुंदर झालेलं आहे आणि किती लांब झालंय. आपण ते लेस आहे ते टाकणारच होतो, पण किती छान झालेलं आहे. पहा अशा पद्धतीनं जेवायला सुद्धा बसू शकतो. पहा आता हे झालं एक. आता तुम्ही इतकं सुंदर हे बनलंय. आता तुम्हाला दाखवते की पुढं आपला डायनिंग टेबल आहे, त्या डायनिंग टेबलवरती रनर म्हणून सुद्धा हा वापर करू शकता. आता पहा पूर्ण डायनिंग टेबल माझा हा कवर होतोय.
डायनिंग टेबलचा पूर्ण लुकच बदलून गेला. पहा आता ह्याच्यावरती चपातीचा डबा, फळांची टोकरी ठेवली तर किती भारी वाटतंय, तुम्ही पाहू शकता. आणि कसा वाटला हा युजफुल व्हिडिओ, आयडिया चांगली वाटली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद.